नमस्कार उद्योजकांनो, मी रमेश गोसावी. सर्वांचं बी टी सी ग्रुपच्या चॅनलला खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की शेतकरी हा शेतामध्ये फक्त शेती करत असतो आणि पीक पिकवून तो जो काही व्यापार आहे त्या व्यापाऱ्याला तो देत असतो. असंच एक कंटिन्यू प्रोसेस चालू आहे. आपल्याला माहित आहे की भारत देश हा शेतीप्रधान देश आहे. खूप सारे फार्मर्स हे शेती करतात आणि आपला माल हा शेताच्या बांधावरून हा व्यापाऱ्याला देतो. परंतु त्याच ती जी इकोसिस्टम आहे ही थोडीशी भारत सरकारने थोडीशी अपग्रेड केली आहे. तर अशीच एक सेंट्रल गव्हर्नमेंट स्पॉन्सर स्कीम आहे ज्या माध्यमातून शेतकरी जो आहे एक अशी एक चांगली इकोसिस्टम तयार केली आहे ज्या इकोसिस्टममध्ये हा स्वतः ॲग्रिकल्चरल त्यामध्ये इन्व्हॉल्व होतो, फार्मर त्यामध्ये इन्व्हॉल्व झालेला आहे. म्हणजे यामध्ये फार्मर्स असतील, कोणी बिझनेसमॅन असेल, गव्हर्नमेंट बँक बँकिंग सुद्धा यामध्ये इन्व्हॉल्व आहे. तर अशी एक कुठेतरी इकोसिस्टम्स तयार व्हावी आणि ज्या माध्यमातून खूप सारे उद्योग यामध्ये तयार व्हावे ॲग्रिकल्चरच्या पॉईंट ऑफ व्ह्यू. तर त्यासाठी ही एक ॲग्रिकल्चर जी काही स्कीम आहे ती या ठिकाणी लॉन्च केली आहे. त्यालाच आपण ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड असं त्याचं पूर्ण नाव आहे, जी की ही शेती शेती रिगार्डिंग ही स्कीम आहे. यामध्ये ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड ही जी स्कीम आहे ही सेंट्रल गव्हर्नमेंट स्पॉन्सर स्कीम आहे. यामध्ये बँक काम करतं, गव्हर्नमेंट बँक गव्हर्नमेंट बँकिंग काम करतात, फार्मर स्वतः यामध्ये काम करतो. हे ज्याचं काम आहे की इकोसिस्टम डेव्हलप झाली पाहिजे. दुसरा याचा पर्पज आहे की ही सिंगल विंडो सिस्टम यामध्ये आहे बँकेच्या प्रणालीच्या माध्यमातून. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे की यामध्ये जवळपास साठ हजार प्रोजेक्ट यामध्ये कव्हर केले आहे की साठ हजार प्रोजेक्ट या दहा वर्षामध्ये झाले पाहिजे. ही योजना दोन हजार वीस एकवीस पासून ही तीस ते दोन हजार तीस एकतीस पर्यंत ही दहा वर्षाच्या कालावधीसाठी ही ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड ही योजना विकसित झाली आहे. ही योजना कशी काम करतं? या योजनेमध्ये कोणी फार्मर्स असेल, ॲग्री एंटरप्रिनर असेल, प्रायव्हेट कंपनीज असेल, पार्टनरशिप फर्म असेल, कोऑपरेटिव्ह संस्था आहे, या सगळ्या घटक या योजनेमध्ये लाभ किंवा पात्र होऊ शकतात. या योजनेमध्ये दोन कोटीपर्यंत सुमारे तुम्हाला C G T M S C cover या योजनेत घेता येऊ शकतो. या योजनेमध्ये तुम्हाला सात वर्षाचा बँकेचा टर्म लोनचा कालावधी दिलेला असतो आणि ही योजना त्या माध्यमातून काम करते. या योजनेमध्ये असे कोणते प्रोजेक्ट आहेत या योजनेत कव्हर होतात, जसं की तुम्हाला कोल्ड स्टोरेज करायचं असेल, रायपनिंग चेंबर्स करायचं असेल, काही तुम्हाला नर्सरी असेल, स्टिच्यू टिश्यू कल्चर असेल, या सगळे प्रोजेक्ट याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात. हे सगळे घटक इन्व्हॉल्व होत असताना यामध्ये काही निकष, या सबसिडीचे काही निकष असतात, ते यामध्ये काही बांधलेले असतात. या ही जी योजना आहे ही मित्रांनो सबसिडी योजना नाही, ही आपल्याला इंटरेस्ट फ्री आहे. यामध्ये तीन टक्के तुम्हाला इंटरेस्टचं सबवेन्शन आहे. म्हणजे तुम्हाला बँकेचा जो काही व्याजदर आहे हा सुमारे नऊ टक्के इतका असतो. पण तुम्ही जर या योजनेमध्ये ऍप्लिकेशन केलं, कर्ज घेण्याच्या अगोदर तुम्हाला ऍप्लिकेशन या योजनेत करायला लागतं. या योजनेमध्ये तुम्ही तीन टक्के लाभ या योजनेतून घेऊ शकतात.
आणि दोन कोटीपेक्षा जर जास्त मोठा प्रस्ताव असेल, पण ही योजना काय म्हणते की तुम्ही दोन कोटीपर्यंतच या योजनेचा लाभ घेऊ शकतात, सुमारे सहा टक्के इतका व्याजदराने. उर्वरित जर तुमचा प्रोजेक्ट हा पाच सी आर इतका असेल तर उर्वरित तीन सी आर साठी तुम्हाला नॉर्मल बँकेच्या आरबीआयच्या निकषानुसार तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट हा द्यायला लागतो. ही या योजनेमध्ये कमीत कमी एक लाख करोड इतके फंडिंग या योजनेतून द्यायचे आहे. मोदी सरकारचा उद्देश आहे की जास्तीत जास्त फार्म प्रोड्युसर कंपनी असेल, जसं सरकार म्हटलं की दहा हजार एफ पी सी तयार झाले पाहिजे, तर यामध्ये एफ पी सी साठी ही खूप छान सुवर्ण संधी आहे की आपल्या शेतामध्ये आपण एक चांगलं कोल्ड स्टोरेज आहे, रायपनिंग चेंबर्स आहे किंवा कांदा स्टोरेज फॅसिलिटी आहे, आपण हे गावामध्ये शेतामध्ये आपल्या स्वतःच्या शेतामध्ये एक उभं करू शकतो, ज्यामध्ये तुम्ही नाफेड असेल, एन सी सी एफ असेल, त्यांच्यासोबत तुमचा एक करार करून तुम्ही या योजनेत लाभ घेऊ शकतात. ही योजना खूप लोकांनी या योजनेतून आम्ही खूप लोन करून दिलेले आहे, सबसिडी यामधून दिलेली आहे. तर अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा, संपर्क साधा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बीडीसी ग्रुपला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. Ramesh Gosavi, B D C group, Nashik.